Mahavitaran recruitment दोन हजार चोवीस बारावी पाससाठी खुशखबर. महावितरण अंतर्गत तब्बल पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदांवर भरती सुरू. नमस्कार मित्रांनो, हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख, समाधान व भरभराटीचे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू आज विशेष काय. नोकरीच्या शोधात असणाऱ्या राज्यातील तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने मेगा भरती जाहीर केली आहे. या भरतीच्या माध्यमातून विद्युत सहाय्यक पदांच्या तब्बल पाच हजार तीनशे सत्तेचाळीस रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच उपलब्ध होईल. संस्था महावितरण. भरले जाणारे पद विद्युत सहाय्यक, पदसंख्या पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख लवकरच उपलब्ध होईल. वय मर्यादा अठरा ते सत्तावीस वर्ष. परीक्षा फी एक, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी रुपये दोनशे पन्नास प्लस जी एस टी. दोन, मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकातील उमेदवारांसाठी रुपये एकशे पंचवीस प्लस जी एस टी. आवश्यक शैक्षणिक पात्रता. पद विद्युत सहाय्यक. शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे दहावी प्लस दोन बारामधील बंदामधील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण. मिळणारे वेतन. पद विद्युत सहाय्यक. वेतन प्रथम वर्ष एकूण मानधन रुपये पंधरा हजार, द्वितीय वर्ष एकूण मानधन रुपये सोळा हजार, तृतीय वर्ष एकूण मानधन रुपये सतरा हजार. असा करा अर्ज. एक, या भरतीसाठी उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. दोन, अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी Mahavitaran Recruitment दोन हजार चोवीस नोटिफिकेशन काळजीपूर्वक वाचावे. तीन, ऑनलाईन अर्ज कंपनीच्या संकेतस्थळावर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये उपलब्ध करून देण्यात येतील.
चार. सविस्तर निवेदन ऑब्लिक सूचना कंपनीच्या संकेतस्थळावर W W W Mahadiscom dot in वर प्रसिद्ध करण्यात येईल. काही महत्त्वाच्या लिंक्स. अधिक माहितीसाठी जाहिरात पहा. पी डी एफ. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा. अप्लाय. अधिकृत website H double T P S W W W Mahadiscom dot in. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.